सियावर रामचंद्र की जय. पित्याच्या मृत्यूची बातमी ऐकल्यानंतर रामचंद्रांना झालेलं दुःख, झालेल्या वेदना रामचंद्रांनी आवरल्यात आणि सांगितलंय की भरता, आता महाराज दशरथांचं म्हणजे अयोध्येच्या राजाचं निधन झालंय. मी वनवासात आलेलो आहे, माझ्यासोबत लक्ष्मण आलाय आणि आपल्या महाराज साहेबांनी मातोश्रीला शब्द दिला होता की भरताला राज्य देईन. तेव्हा भरता, अयोध्येचं राज्य आता परत जाऊन तू सांभाळावंस आणि अयोध्येचा आपल्या पित्यानी जसा सांभाळ केला तसा तू सुद्धा अयोध्येचा राजा बनून सांभाळ करावा. बघा काय असतं, राजा काय असतो, आदर्श राजा काय असतो. तो म्हणतोय की राज्य राजाशिवाय राहू नये, तेव्हा तू या सगळ्या राज्याचा सांभाळ कर, वडिलांच्या सारखाच, वडिलांच्या संस्कारानेच या राज्याचा सांभाळ कर, तुला राजा व्हायचंय. या भरत भेटीच्या क्षणामध्ये एक गोष्ट खूप महत्वाची आहे, ती म्हणजे महाराज दशरथ यांचे दोन पुत्र एकमेकांना राज्यकारभार कर असं सांगतायत. रामचंद्र कुठेही वाईट बोलत नाहीत, ते राज्यकारभार भरताला कर म्हणतायत आणि भरत आलाय तो राज्यकारभार रामचंद्रांच्याकडे द्यायला. एवढा लांबलचक प्रवास करून, एवढा शोध घेऊन भरत तिथं आलाय, ते रामाला परत न्यायला आणि राज्यकारभार करायला लावायला. प्रतिज्ञा केली होती ना भरतानी की मी जाईन, रामाला तिथेच राज्याभिषेक घडवीन आणि अयोध्येचा राजा म्हणून अयोध्येत परत आणीन. नाही जमलं तर रामचंद्रांच्या सारखीच वल्कल धारण करून तिथे जंगलात राहीन. एक तर मी वनवासाला जाईन, माझ रामाच्या बदल्यात जाईन, किंवा मी रामचंद्रांना अयोध्येचा राजा करेन. दोघाही भावांच्या मध्ये स्पर्धा आहे. मी तुम्हाला एक सांगितलं होतं की या बहुतांश स्थळांची मी तुम्हाला भेट घालून देईल. आता मंदाकिनी नदीच्या तीरावर जिथे ही भरतभेट झाली ते ठिकाण चित्रकूट पर्वतावरचं मी तुम्हाला दाखवतो, ते बघा. चित्रकूटाचा हा परिसर एक मोठी कहाणी सांगणारा आहे. साधारणतः चित्रकूट पर्वतावर अकरा बारा वर्षापर्यंत, म्हणजे सर्वाधिक मोठा काळ प्रभू रामचंद्रांचा हा चित्रकूट पर्वतावर गेलेला होता. म्हणजे अयोध्येपासून इथपर्यंतचा परिसर, त्यानंतर चित्रकूट पर्वतावर निवास आणि मग त्यानंतर पुढे दंडकारण्य, दंडकारण्यातून मा सीतेचं अपहरण आणि तिथून पुढे मग शोधामध्ये किष्किंधा, रामेश्वरम असा प्रवास करत रामचंद्र निघाले होते. रामचंद्राच्या आयुष्यातील सगळ्यात मोठी कोणती गोष्ट ती घडली असेल तर ती इथे, आणि ती गोष्ट कोणती होती तर भरतभेटीची. विचार करा, एक राजा आपल्या एका पुत्राला वनवासाला पाठवतो, सांगतो की तू वनवासाला जायचं आहे. त्याचा दुसरा पुत्र कैकेयीचा मुलगा भरत राज्यकारभार उपभोगेल. अनायसे जवळ आलेली राजसत्ता भरताला ताब्यात मिळते आहे. पुत्राच्या वियोगाने दशरथाचा मृत्यू होतोय. मृत्यू झालेला पिता, दूर निघून गेलेले दोन भाऊ, त्यातला एक मोठा एक छोटा, भावाची बायकोही त्याच्या सोबत गेली आहे. अशा स्थितीत आयुष्यातली सगळी सुख उपभोगण्याची इच्छा, शक शक्ती, इच्छा नव्हे शक्ती असताना, सामर्थ्य असताना भरत विचार करतो, आपल्या आईचाही निषेध करतो आणि आपल्या बंधूच्या शोधामध्ये सरळ निघतो. तोही प्रभू रामचंद्र आले त्याच रस्त्याने येत असतो. आणि ती कथा तुम्हाला आठवत असेल, वनदेवीला रामाची भेट झाली आणि सांगितलं की वनदेवीला बाकी काय करणार नसशील तर एक काम मात्र नक्की कर की ज्या रस्त्यावरून मी आलोय त्या रस्त्यावरचे काटे दूर कर. माझा भरत, वेडा भरत माझ्या भेटीला इथे धावत येईल याची मला पूर्ण कल्पना आहे. आणि घडलंही तसंच. भरत रामचंद्रांच्या भेटीसाठी आले, नुसते भेटीसाठी आले नव्हते तर ते त्यांना घेऊन जायला आले होते. ते इथेच पलीकडच्या बाजूला पर्णकुटीमध्ये वास्तव्य आणि इथे बाहेर आलेल्या रामाची भेट. लक्ष्मणाच्या मनात तरी किती शंका आल्या होत्या ना, कोण आलाय, एक भला मोठा सैनिकांचा थवा येतो आहे, कदाचित भ्याड भरत आक्रमण करून संपवायला आला असेल, त्याला राज्य उपभोगायचं असेल, मग मी भरताचं सैन्य नरकास धाडतो आणि भरतभूमीला रामराज्य भोगण्याची इच्छा हो, ते सौभाग्य मिळो अशी इच्छा व्यक्त करतो आणि दाखवतोच एकेकाला, असं म्हणून चिडून निघालेला लक्ष्मण आणि त्याला थांबवत रामानी भरताची घेतलेली भेट. एक भरत राजसत्ता उपभोगण्याची क्षमता असताना इथे येऊन आपल्या बंधूच्या चरणपादुका सोबत घेतो आहे आणि राज्यकारभार करायला जातो आहे. राम जात नाहीत आणि भरत तिथून रामाच्या चरणपादुका घेऊन जातो. जिथे दोन भावाची मोठी भेट झाली ते हे ठिकाण, त्या ठिकाणी येऊन मलाही पुलकित झाल्याचा भाव येतोय. लोक म्हणतील हे नव्हतं ते नव्हतं, ती जागाच वेगळी होती, असं कुठं असू शकेल का? जे काय असेल ते असेल, पण इथे भेट झाली होती हा भावच मनात आपल्या पावित्र्य आणून जातो. ही भावना मनाला पुलकित करून जाते. पाहिलं मंडळी, असं आहे. या सगळ्यामध्ये रामचंद्रांना आता भरताला सूचना करावीशी वाटतेय की तू जा आणि राज्यकारभार स्वीकार. भरत म्हणतोय नाही, मी हा राज्यकारभार स्वीकारणं शक्य नाही, कारण हे राज्य तुमचं आहे. दोन बंधूंच्या मध्ये ही चर्चा रंगली आहे. खरं तर भरत म्हणतोय की माझी आई वाईट वागली, माझी आई चुकीचं वागली, तिची शिक्षा का भोगायची?
राम तिथेही सांगतायत, भरता ही चूक पुन्हा करू नकोस. मातेला कधीही वाईट बोलायचं नसतं. आणि नुसत्या माता कैकई नाही, माता सुमित्रा आणि माता कौशल्येचा सांभाळ करण्याची जबाबदारी सुद्धा तुझ्यावर आहे. तू एका जबाबदार पुत्रासारखा वाग. भरत आणि रामचंद्र यांच्यामध्ये राजा कोण बनणार याविषयीची चर्चा सुरू आहे. भरत म्हणतोय, हे राज्य रामचंद्रांना द्यावं, त्यांना राजा निवडावं अशी महाराज दशरथांची इच्छा होती. ती इच्छा, राजाची ती इच्छा, पित्याची ती इच्छा पूर्ण करणं हे अयोध्येची प्रजा आणि महाराज दशरथांचा पुत्र म्हणून माझं कर्तव्य आहे. त्यामुळं हे राज्य आपण स्वीकारावं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट रामचंद्रा, हे राज्य कोणाला मिळावं, त्याचा राजा कोण असावा याचा निर्णय घेणारा भरत कोणी नाही, एकटे महाराज दशरथ कोणी नाही, कैकया कैकई कोणी नाही, अथवा तुम्हीही हा निर्णय घेऊ शकत नाही, कारण हा निर्णय अयोध्येच्या प्रजेने घेतलेला आहे. महाराज दशरथांनी सामंतांची, मांडलिक राजांची, दरबारी सरदारांची, मंत्र्यांची परिषद बोलवून अयोध्येच्या राजदरबारामध्ये सगळ्या लोकांना विचारलंय आणि रामाला राजा करावं का हा प्रस्ताव महाराज दशरथांनी नव्हे तर अयोध्येतल्या सामंतांनी, मंत्र्यांनी, प्रधानांनी, मांडलिक राजांनी ठेवलेला आहे आणि त्या प्रस्तावाला राजसभेने लोकांच्या इच्छेने मान्यता दिलेली आहे. त्यामुळे रामा, हा निर्णय आपल्याला बदलता येणार नाही आहे. हा निर्णय प्रजेचा आहे आणि प्रजेच्या निर्णयाचं आदर करणे, सांभाळणे ही आपली जबाबदारी आहे. या बंधूंच्या चर्चेमध्ये एक गोष्ट रामचंद्रांना जाणवतीये की भरत आता ऐकायला तयार नाही आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं की भरता, पहिल्यांदा आपल्याला काही जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील, कर्तव्य पार पाडावे लागतील आणि ते कर्तव्य पार पाडूनच आपण पुढे जाऊ शकू. भरत म्हणतोय, बाकी कोणती कर्तव्य मला महत्वाची वाटत नाहीयेत, कोणतंही कर्तव्य मला महत्वाचं वाटत नाहीये. आता माझ्यासाठी एकच कर्तव्य आहे, आणि ते कर्तव्य म्हणजे रामचंद्रांना राज्याभिषेक करणं. मी प्रतिज्ञाबद्ध होऊन आलो आहे, मी सांगून आलो आहे की आता मी राज्यकारभार स्वीकारणार नाही. त्यामुळं माझ्या आईची इच्छा पूर्ण करायची, राजाची इच्छा पूर्ण करायची, पित्याची इच्छा पूर्ण करायची, या कोणत्याही गोष्टी मला माहीत नाही. मी प्रतिज्ञाबद्ध होऊन आलो आहे की मी राज्यकारभार राजा म्हणून स्वीकारणार नाही आणि रामचंद्रांचाच राज्याभिषेक करील, अन्यथा मी वनवासात तुमच्या सोबत राहीन. रामचंद्र म्हणतात हा अधिकार तुला नाही आहे, हा अधिकार तुला नाही आहे भरता, हा कारण आता अयोध्या सांभाळण्याची जबाबदारी, कर्तव्य तुझं आहे आणि ते तुला पार पाडलं पाहिजे. दोघांच्या मध्ये हाच संवाद दीर्घकाळ चालू आहे. बाकी सगळे मंत्रीगण तिथे जे उपस्थित आहेत त्या प्रत्येकाला असं वाटतंय की रामचंद्रांनी भरताचं ऐकावं, तो हट्ट पुरवावा आणि यावं. पण नियतीच्या मनात काही वेगळं आहे. हा, ज्यासाठी रामचंद्रांचा जन्म झालाय, ज्यासाठी ते काम राहून जाईल ना, आणि ते काम राहून जाऊ नये यासाठी रामचंद्रांनी या वनवासात राहणं आवश्यक आहे. या सगळ्या चर्चेमध्ये एक भाग जो रामचंद्रांना आठवतोय तो मात्र आता ते पूर्ण करणार आहेत. काय आहे, कुठे केलंय ते सगळं बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.